ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. 5 वर्ष साथ दिलात, पुढेही आमच्या बरोबर रहा. अमरसिंह माने पाटील. निवडणुकीच्या जाहीरनाम्यात जो शब्द आम्ही तुम्हाला दिला तो पूर्णत्वाला नेला. शिरोळ शहरात शुद्ध आणि मुबलक पाणी मिळणारच. 27 कोटीची योजना 25% पुढे पूर्णत्वाला गेली आहे, ती लवकरच पूर्ण होईल, असे प्रभाग क्रमांक 4 मधील विकास कामाच्या शुभारंभ प्रसंगी शिरोळचे माजी नगराध्यक्ष अमरसिंह माने पाटील यांनी केले.
ते पुढे बोलताना म्हणाले, शहरातील नागरिकांनी आम्हाला साथ दिली, विश्वास दाखवला, विकासाचे परिवर्तन घडवून आणले, पुढेही साथ द्या, याही पेक्षा अधिक कामे करणार आहोत. 10 कोटीची कामे पुढच्या महिन्यात पूर्ण होतील, ती नव्याने असतील. कोण शहरासाठी निधी आणत असेल तर आम्ही हरकत घेणार नाही, पण आम्ही आणलेल्या निधीची कोणालाही क्रेडिट घेऊ देणार नाही, असा खणखणीत इशारा अमरसिंह पाटील यांनी दिला.
27, 27.5 कोटीची महत्वाकांक्षी जी योजना आहे ती आता जवळजवळ 25% पूर्ण झाल्या, 75% येत्या एक 2-3 महिन्यात पूर्ण करून आपणाला 100% पाणी आणि भरपूर पाणी आपणाला द्यायची आम्ही ग्वाही दिली. ग्वाही म्हणजे आमच्या वचननाम्यात जी कामं नव्हती ती सुद्धा आम्ही आपल्याला पूर्तता केलेली आहे. म्हणून इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा आपल्या अनेक कामं आहेत. अजून इलेक्शनला आमच्या अंदाजाने एक वर्ष अजून बाकी आहे. अजून विकास कामं येत्या 15 ते एक महिन्याभरात अजून 7 ते 10 कोटीची विकास कामं आपण इथं शिरोळमध्ये आणून त्या विकास कामांचं उद्घाटन आम्ही सगळी मंडळी तुम्हाला बरोबर घेऊन आम्ही सगळी मंडळी करणार आहे. आणि कुणी निधी आणला तर त्यांनी विकास कामाचा निधी आणून करला, आता काय कोणाला अडचण नाही, पण दुसऱ्या आणि आणलेल्या कामाचा निधी आम्ही घेऊन देणार नाही. आपल्याला आणि काय कामं राहिली असली तर आपण जरूर सांगावी. आपले अजून कामं इथं आमची करायची तयारी आहे. आता मला वाटतं गटरचं फक्त एक राहिलेलं आहे, रस्ता पण होणार, पण ते गटरचं फक्त आपल्या अडचणीमुळे राहिले.
रस्ता पण आहे.
ज्यावेळेला गटर करणार त्यावेळेला मार्किंग त्यावेळेला तुम्ही जर करून दिला तर गटरचा प्रश्न
नाही, अंडरग्राऊंड आता भैया, ही अंडरग्राऊंड गटर झाले की नाही, त्यामुळे बराचसा निम्मा भाग कव्हर झाला आहे, कव्हर झाला आहे.
आता होतोय नाही. ह्या मेन रस्त्याचा
मेन रस्त्याची गटर कशी केल्या भैया? भैया, चाच्यांच्या इथं पत्र आले, इथनं तिकडं वरणं आले की नाही, ते मधल्या बोळात काढायचं.
हा मधल्या बोळातनं काढता खाली, आणि खाली आपण मोठी गटर केलेली त्या तुमच्या पट्टणकोडी घरापासून ती एकदम मोठी, त्या सगळ्या सांडपाण्याची व्यवस्था निचरा करायचं काम केलंय.
मोठी गटर केल्या. ते एकदम मोठे आहे.
कल्लेश्वरच्या तलावामध्ये जे पाणी मिसळते ते सुद्धा त्या तलावात शुद्धीकरण करून सोडायची आमची योजना आहे, ते सुद्धा काम येत्या थोड्या दिवसात आपलं काम चालू होईल. आणि आपल्या अडीअडचणी काय असलं तर तुम्ही सांगत जायचं, पूर्ण करायची जबाबदारी आमची आहे.
एक त्यांचं एक.
यावेळी प्रभाग क्रमांक 4 मधील रफिक शेख घर ते मक्ते घर, उत्तम कोळी घर ते शिवाजी पट्टणकुडे घर, बशीर मुजावर घर ते जयसिंग बरबाटे घरापर्यंत काँक्रिटीकरण, पाईपलाईन व अंडरग्राऊंड गटर्स करणे कामाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी माजी नगरसेवक तातोबा पाटील यांनी मनोगत व्यक्त केलं.
शिरोळ नगरपालिकेची निवडणूक झाली व त्या नगरपालिकेत तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं भैया नगराध्यक्ष झाले, प्रथम लोकनियुक्त, व आम्ही सर्व नगरसेवक झालो. का विकास कामांचं या ठिकाणी सर म्हणले तसं लेट होण्याचं कारण म्हणजे पहिल्या वर्षी काही अडचणी किंवा आम्ही नवीन असल्यामुळं, त्यानंतर महापूर, 2 वर्ष कोरोना, अशा अडचणींचा सामना करत आज या शेवटच्या टप्प्यात म्हणजे पाया नसेल आपण शिखर म्हणून जय हिंद नगरमध्ये आम्ही विकास कामांचा सुरुवात केलेला आहे. बऱ्याच अडचणी आल्यात, पण चाचा म्हणले तसंच दिलेला शब्द पाळलाय. आणि इथून पुढच्या काळातही जसं 5 वर्षाच्या मागं तुम्ही आमच्या मागे राहिला, भैयांच्या मागं असू दे किंवा आमच्या सगळ्यांच्या मागं असू दे, कामाच्या स्वरूपात असू दे किंवा इतर कुठल्याही गोष्टीत असू दे, आम्ही नेहमीच तत्पर तुमच्या कामासाठी आहे. असंच तुम्ही आमच्या मागं ठामपणे राहावं. येणाऱ्या काळात सुद्धा आम्हाला काम करण्यासाठी म्हणजे भरभरून तुम्ही मदत करावी ही अशी माझ्याकडून किंवा आमच्या सर्व सहकाऱ्यांच्याकडून अपेक्षा आहे. निश्चितपणे चांगलं काम आम्ही भैयांच्या माध्यमातून करू. आणि मी अनेक भैयांच्या परवानगीने सांगतो, सगळी कामं करत असताना आता पाणी पुरवठ्याचंही काम सुरू आहे, आता रस्ते गटरही सुरू आहे. आपल्या वरच्या भागात प्रॉपर्टी कार्डचं काम भैयांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही 50% पेक्षा जास्त केलंय, हां, ते सुद्धा आम्ही देणाऱ्या वर्षभरात प्रॉपर्टी कार्ड देण्यासाठी आम्ही निश्चितपणे भैयांच्या नेतृत्वाखाली प्रयत्न करू, एवढंच या ठिकाणी सांगतो.
100%, 100%.
आणि इथून पुढच्या काळातही तुम्ही आमच्या मागं 100% राहावं ही विनंती करतो.
यावेळी पंचगंगा कारखान्याचे संचालक प्रताप उर्फ बाबा पाटील यांच्या हस्ते कामाचा शुभारंभ करण्यात आला. अध्यक्षस्थानी माजी सरपंच अर्जुन काळे हे होते. यावेळी अप्पासो गावडे, विजयसिंह माने देशमुख, पैलवान प्रकाश गावडे, राजेंद्र माने, अन्नपूर्णा कोळी, सुरेश कांबळे, सुनील बागडी, लियाकत सय्यद, विशाल कोळी, अस्लम शेख, विनोद पट्टणकुडे, अजित कांबळे, गजानन घाटगे, किशोर कांबळे व भागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ.